बामणोली, गवलवाडी, पूर्ववनेवाडी, पश्चिमवाडी वाडी ह्या तिन्ही वाड्या मिळून हा एक पारंपरिक
वाघबारशीचा कार्यक्रम.
वाघबारशीचा कार्यक्रम चालू असतो. आणि तो ठिकाण सांगायला हवं ना?
ठीक आहे.
कुठे काय तामनमाला म्हणायचं ना हो?
हो, नदीवर.
तामनमाला नदीवर तिथं पुरणपुरीची गोठण म्हणून ती हा जाणली म्हणजे मानली जाते.
ठिकाण आहे.
आणि त्या गोठणीवर सुरुवाती करताना पहिला इथं आल्याच्या नंतर पहिला उल्पा ठेवायचा भावाला. उल्पा ठेवून झाला की त्याच्यावर नारळ ठेवायचा. नंतर शेण आणायचा. शेण आला की ती शेण रांगोळी काढायची. रांगोळी काढून झाली की नंतर चूल पेटवायची. चूल पेटवून झाली की नैवेद्याला सुरुवाती करायची. नैवेद्य सुरुवाती झाला करून झाला की मग पुढचा कार्यक्रम जेवणाचा चालू होतो. तो कार्यक्रम चालू झाला की मांड भरायचा. मांड भरून झाला की तिथं वाड्या ठेवायच्या, 10 वाड्या ठेवायच्या. आणि त्या वाड्या ठेवून झाल्या की दोन वाघनी वाघीण तयार करायची. वाघीण तयार करून झाली, लहान मुलं वाघनी वाघीण बनवायची.
लहान मुलं.
ती बनवून झाली की तिथं मांडावर उभे करायचे. उभी करायची की सर्वांनी मिळून एक आरज लावतात.
मनसवायचं.
मनसवायचा आरज म्हणतात त्याला.
गावठी भाषेत.
तो मनसवायचा आरज लावायचा आणि तो लावून झाला की ते दोन वाघ आणि वाघीण असते त्याच्या हातावर नैवेद्य म्हणून त्या चार वाड्या ठेवलेल्या असतात. त्या प्रत्येकाच्या दोन दोन वाड्या द्यायच्या असतात आणि ते चिवेली सीमेवर नेऊन त्याला हा त्या ठेवायच्या असतात.
ठेवायच्या.
ठेवून झाल्या की मग परत यायचा. मग जो काय असेल का म्हणजे नैवेद्य वगैरे जेवण वगैरे केलेलं असतो तो सगळ्या मिळून जेवायचं आणि घरी परत जायचं.
नैवेद्य संध्याकाळी संध्याकाळी
पण बाबा, ही परंपरा म्हणजे कशासाठी, म्हणजे कशी, कधीपासून चालू झाली, म्हणजे का म्हणजे इथे वाघ बारशी का साजरी करतात?
सीमेवर न्यायचं म्हणजे ते वाघ पिटवायचे.
ती
गुराढोरांसाठी.
वाघ बारशी म्हणजे पुरणपुऱ्याचा असा आहे की वाघ बारशी म्हणजे एक सगळे लोक गुरं पालायची. गुरं हा
आणि वाघाने त्रास देऊ नये म्हणून त्याला
वाघाने त्रास
वाघाने त्रास देऊ नये,
शांत करण्यासाठी हे.
शांत करण्यासाठी
शांत वाघाला शांत करण्यासाठी एक वाघ बारशी म्हणून ती साजरी केली जाते.
साजरी केली जाते.
आणि आपल्या सीमेतून त्यांना दुसऱ्या सीमेत पाठवायचं.
तुळशी वाईल
आणि आपल्या सीमेतून दुसऱ्या सीमेत नेऊन पाठवायचा बस.
म्हणून त्या वाड्या तिकडे नेऊन ठेवल्या जातात.
म्हणून त्या <laughs> वाड्या सीमेवर नेऊन ठेवायच्या असतात.
ठेवलेल्या असतात.
इथं शेवटी उकलीच येणार आहे पाणी.
हे इथे वाघबारशी साजरी करतो, इथे जेवण करतो. हे पहिल्यांदा ते जुनी आमचे आजोबांनी होते ते आदल्या 2-3 दिवस आधी इथे मांडव म्हणजे असं मांडव करायचे इथे वरती टाळबीळ टाकून आणि पूर्ण एवढं तर हे आहे तेवढी जमीन करायची. आता कोण गावी जास्त राहत नाही, कारण आता सर्व घरं इथे बंदच आहेत, सर्व मुंबईलाच असतात. बघताना आता पहिल्यांदा पूर्ण नाही बोललं तरी 50-60 मुलं असायची, आता <laughs> तेवढी नाही आहेत. आता आम्ही त्या दिवशी येतो, इथे सर्व साफ करतो आणि इथे वाघबारशी साजरी करतो. जेवणा सुरू आहे. सागर आमचा कांदे कापतोय. आज हे पोरं इकडे बसलेत. पोरांना बसलेत कशाला? या इकडे सर्वांनी वरती या, या इकडे सर्व साफसफाई करून आता इकडे सर्व नंतर जेवायला बसणार आम्ही. अजून नैवेद्य चालू आहे.
तुला कापता येणार नाही.
सागर कांदे कापायला सुरुवात केली झाली. नैवेद्य चालू आहे ना, पहिला असं नैवेद्य करतात देवासाठी. नवनीत आहे, नैवेद्य बनवतो जेवण दादा आणि जेवण पण चालू आहे. आमचे बाबांनी होते, आजोबांनी होते तेव्हा आदल्या दिवशी येऊन इथे म्हणजे एक 2-3 2-4 दिवस आधीच इथे मांडव असे घालायचे वरती टाळे बिळे टाकून आणि जेवढे ही दिसतोय तेवढी जमीन करायची. आणि तेव्हा तर हे सर्व गावी असल्यामुळे 50-60 मुले इथे असायचे गावी. आता सर्व मुंबईला असल्यामुळे आता एवढे दिसत नाही, कारण आता बोलले तर 10-12 जणच आहोत. चला चला आता आम्ही वाघबारशीला वाघ आणि वाघीण, हा वाघीण आहे आणि सौरभ आमचा वाघ झाला आहे. आता आम्ही चला आंघोळ करा लवकर.
हात काढ, हात थोडा मांग घे, नाही तर करणार आहे.
मित्रांनो वाघाने आम्ही बनवलेला आहे. हा वाघीण झाला आहे, सौरभ आमचा वाघ झाला आहे. आता कसं पुढे काय करतात ते तुम्हाला मी दाखवतो वरती जाऊन. सर्व वरती जेवण चालू आहे, सर्व वरती दादा आणि आमचं बनवतो आहे. सर्व आहेत वरती. नैवेद्य कसं बनवतात, काय कसे पुढची पद्धत आहे ते तुम्हाला दाखवतो. चला तर, खूप जुनी पद्धत आहे ही, ते अजून आम्ही सर्व मुलांनी चालू ठेवलेले आहे आणि अजून पुढे चालू राहण्यासाठी आम्ही सर्व आताच्या युवा सर्व म्हणजे युवा पिढीला आम्ही कशी पद्धत आहे हे शिकवतो आहे.
ओके.
चला तर मग वरती काय कसे काय करतात ते तुम्हाला दाखवतो. आमचे कॅमेरामॅन आमचे दादा, यांना तुम्ही एक किरव्या पकडण्या व्हिडिओमध्ये बघितले असाल.
अरे माझा तरी काढ.
चला,
अरे माझा काढीत नाही.
हां, तुझा काढे सौर्याचा फोटो काढ. आमच्या सौर्यानं आमचा खूप डोका फिरवला नाही, त्याला त्याला वाघ व्हायचा नव्हता, आम्ही जबरदस्ती बनवलेली आहे, कारण आता इथे कोण मुलंच नाही आहेत.
मला पाहिजे ना मला.
हो हो,
दादाने आहे आमचे गुरव गावचे, ते दादा आहे, नवनीतदा आहे, ते वने काका आहेत, सर्व इकडली तयारी करत आहेत. आता आम्ही पुढची कशी काय कशी पद्धत असते तुम्हाला दाखवतो.
एकच आहे,
डाळ भाजी एकच करा.
एकच आहे आता.
आता इथे नैवेद्य ठेवत आहेत पानांवर.
कांदा बिंदा काय आहे का? मसाला बिसाला सर्व वापरा.
दोनले पुढे ना. गेल्या वर्षी बाबू होता तुमचा.
हो, यंदा बदल केलेला आहे.
दोनच
दोन तिकडे
हे तू तिकडे तिकडे बाहेर वाघ, तुला आवाज दिला लगेच धावता ये.
ए, हे दोन कुठल्याला लावायचे? फुलावाले लावा, या फुलावाल्यांना लावा दोन.
कुठे गेलो? चौघांना पाठी लावायला लागल ना.
दोन येणार आहे ना?
हा, एक डाव्या हातात एक उजव्या हातात. ते तसंच काढायला लागेल, काढायला लागेल.
नाही नाही, ते त्यांना, हा त्यांना ते खायचं आहे, ते आलं पाहिजे
वरती आहे पिलाय वर. तुमच्याकडे एक आहे ना?
ते
वरती पिलाय
पोरा काय घाई गडबडी.
फाटलं फाटलं फाटलं.
चाकू.
हम्म.
आहेच ना माझ्याकडनं.
ठीक आहे, ठीक आहे रे.
वागतच काय?
राहू दे.
वागतच काय?
पहिला घ्या. पहिला घ्या.
अन्न राहू दे.
कोणचा आहे? अरे हा पहिला घ्या जागी आपला चालू
हे दोन नारळ कसं एक नारळ तिकडे ठेवलं ना.
तो एक
तो झाला झाला. हा अर्णव धावडे आता तिसरा वर्ष पूर्ण झालेला आहे
हा
मग
म्हणून आपला हात आपला ठेवलेला आहे. काय चूक वाघ हजार गोष्ट झाल्या असतील.
अन पाचकोडे पाचकोडे.
हा पाचकोडे. हा
आणि राजू नाही तो यंदा.
ह्याचा अजून नाही, याचा पुढला वर्ष होईल.
आणि राजू नाही यंदा तो.
दुसरा वर्ष लक्षात ठेवा.
राजू नाही तो, नाही तो ना.
तो हे आहे.
हा घ्या आपला ह्याचा घ्या पहिला सूट, पहिला जागेवाल्याचा नाही घ्या.
बरं, पहिला जागेवाले
हे वर टाकू नका तांदूळ.
बाहेर टाका, बाहेर टाका.
महाराजा
करून घे, चूक वाग असेल बक्षीस कर.
पार पडू दे.
आणि महाराज आपला सगळ्यांना रानात तिरतील फिरतील त्याच्यावर दिष्टावर ठेवून आपला सगळा त्या घोड्याला घालून सगळ्यांना सुखाची संभाल.
कोणते बाबतीत काय चूक वाक झाली हा वाघ बारशी साजरा करतोय, त्याच्यात काय हात पाय सांभाळून सर्वांना सुखात आनंदात ठेवायचे आहे आणि आपला हा तुझा सण साजरा करून घे. बाय मजा अशी.
आपली वर्षात आपला
जय देवा बाया
जे देवा बाई येईल
बोलजो.
बाय माझ्या ही आपली वर्षी
माझ्या आपली बारशी कार्यक्रम तो आपला व्यवस्थित माफ कर, व्यवस्थित पार पडू दे.
कार्यक्रम करतात तो काय त्याच्या चुका वाका झाल्या असतील तरी माफ कर. आणि बाय माझ्या आईशी चतुर्शी महिला तू आपली सुखाची संभाल आणि हा जो काय घोडा
आणि हे जे काय आपले वाघ बीग झाले त्यांनाही त्यांच्याकडून काय चूक वाघ
हा फिरताय,
फिरताय त्याला आपला
जरी झाले
रोज फिरतो.
आकार घाल आणि आपण त्याला सुख माफ कर, आवर घाल.
ते त्यांनाही सांभाळून माफ कर आणि तुझ्या घोड्याला आवर घाल आणि त्या अग्यानं गुरा
आणि त्याला अगदी सगळ्या गुरा
अरे तो पडल बा.
ढोरा घोड्याच्या पिसळापर्यंत या अग्यानं आमची सुखाची सांभाळ आणि या देवा
वासरांना सगळ्यांना माणसांना मुंबईपर्यंत सगळ्यांना सुखाची संभाल. आणि बाय माझ्या आईची आपला आपला
तेच गेलं सगळा.
त्या अग्यानं सुखी सांभाळ.
संभाल या
हा हा घ्या. अर्णव पाचगोळेचे 3 वर्ष पूर्ण झाले.
नाही आता शिकायचा फोडायला.
घे धर, घे शिक, फोड.
नाही माहित आहे.
हा आता हा बघून ठेवा. आता आम्ही काही आहो नाही आहो सांगू द्या नाही.
आज कोणी सांगितलं नाही.
हो हा आणि बा ह्या वाटीतला काढायचा खोबरा आणि त्याच्यावर प्रत्येकावर एक एक तुकडा ठेव
हातात देतील, काय करू नको. काय नको करू,
आणि व्यवस्थित ठेव.
बबन जाशील ना इंजर सगळ्यावर सगळ्यावर
ह्या ना त्याच्यावर मी सगळ्यावर एक एक ठेव
सर्व ठेव, बारीक बारीक तुकडा ठेवला तरी चालेल. आणि हा पण फोड.
आणि तो पण फोड, त्याचा पण तुकडा ठेव. हो असा बस असा.
आता
आता कसा झाला?
मी चप्पल घालीत नाही.
आणि भावानो आता तुम्ही करा
मी तिकडे आंघोळ करू जाकर जाऊन कुठं
अजून नाही, अजून आंघोळीला नाही झाला, अजून जायचं तिकडे.
आणि हा लक्षात ठेवत जा कुणी नाही कुणी काय करता,
आला किती जाकर कुठं करू
हा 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 कुठे पण कर.
बस दुसरं काय नाही.
जाकर जवळ.
आणि चाल आहे ते मोडू नका फक्त, एवढाच करा.
हा कर.
अरे तू गप, मी करीन ना आंघोळ.
हा.
मला करायला नको. माझ्याबरोबर येऊ नको.
त्याचं खोबरं काढा तिकडं.
हा बाबू तिकडे ठेव, खोबरा काढा,
पटतच नाही दोघांचा.
खोबरा काढा आणि जागा जागा मोकळी करा. हा या वाघ वाघीन या.
आमरे.
त्यांना सांगा आधी.
आधी कोपरे, होय आधी कोपरे ठेवून देऊ दे ना, का वाघाच्या आधी देऊ हातात कोपरे ठेवू दे ना.
नाही, आधी कोपरा. ए ऋतिक, ए हळद बाजूला बागे, हळद.
नाही, वाघ
मग
ए संदेश, हा वाघ
फिरून गेल्याच्या नंतर.
हा
फिरणार.
हा हा लक्षात ठेवा.
हो हो इथे या वाघ वाघीन इथे या.
पण ते थांब
ए जा तिकडं.
ए जा सौर्या,
इथं उभा राहा रे, इथं उभा राहा.
इथे
तुझ्या हातात नाही काय, हातात घे
बरं
उजव्या हातातली वाडी तिथे ठेवायची.
उजव्या हातातली जा रे बाबू.
एका हातात घे, त्या हातात घे.
ऐकलं ना, या हातातली वाडी तिथे ठेवायची,
इकडं. हा ते नंतर, आधी आधी थांबा,
आधी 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 पकड.
या हातातली वाडी आणि हे करायचं तोंडाने तो कोत
आधी थांब. हे घे डाव्या हातात. घे.
मी सांगतो सांगतो.
हा
ते बाजूला ठेवायचं. उजव्या हातात घे आधी,
उजव्या हातात घे.
उचलायचं. हा हे ठेवायचं, हे कोत तोंडान काढायचा
उजव्या हातातली ठेवायची. हा
तो सांगेल बाबा ना, बाबा सांगेल.
आणि खायचं.
असा पकड,
पकड. थांब थांब आधी.
एका दोन. हा
असा पकड. आणि आता
फिरताय ना,
हा बघ, उजव्या हातातले आहे ना ही तिथे ठेवायची.
असा 5 राऊंड मारायचे. हा
ए हा
सावकाश सावकाश.
तो सांगेल, तू फिरा, वाटलं फिरा.
सांगेल तसं बघा.
हा मग इकडे नाही, इकडे नाही, इथं बाहेर पडतो.
ह्या बाजून ना असं बाहेर
पडा इथनं बाहेर जायला पाटणं तू दर्या.
इथनं इथनं बाहेर पडा, तिकडे फिरा. 5 वेळा अर्णव,
सावकाश सावकाश.
हा
5 वेळा फिर, 5 वेळा.
बाजूला जा, बाजूला.
काटा बिटा असतील
सावकाश जा.
काट बघत जा.
ए बाजूला ये.
नाही तर चप्पल घालून जा.
अरे चप्पल घातली तरी चालेल ना रे नंतर बाबा, नंतर चप्पल घालू दे.
घालू दे आता, काटे आहेत ना.
हा ए नंतर चप्पल घाला रे.
गोकुल जा त्यांच्या पटना.
दोन हातात, दोन हातात घे.
ह्या मिरच्या आहेत, त्याच्या आता फक्त
तू जातोस का तो येईल मागणं.
तो येत जा.
मीठ टाकायचं आहे आणि खायचं.
ते दोन हातात अशा अशा हे करून जा, अशा. हा सावकाश, पडल ना अशी बघ.
सावकाश, पायाखाली बघत जा. एक झाला.
अरे वरडा पाठीकडनं.
वाघर हुंडीर करा
अरे वरडा.
बाबा वरडा, बाबा वरडा,
वाघाला आज नाही टुकणार,
बाबा
तुम्ही.
वाघा वाघींना आज नाही टुकणार रे.
बाबा वरडा, वरडा
ए वरडार वाघर हुंडीर करा.
वरडा वरडा तुम्ही.
वाघर हुंडीर वाघर हुंडीर असं म्हणा.
काय तुम्ही कशाला मग येता रे एवढी पोरा?
हे वरडा हे बरं नव्हे,
हा
वागत वरडतोय.
वाघच ह्या लावला.
वाघा हा
असा मग
शेणाचं आम्ही पहिल्या असं शेणाचं गोल करून घ्यायचं आहो, पण असं असलं ना तेव्हा धावायचं वाघ,
हा आणि मारायचं पाटी. बा का वरडतात हो
जा जा तू.
वाघ मारायचं.
बाबा? पाटणं वरडतात कसे?
वाघर हुंडीर,
ए यांच्या तू उचल पहिला,
कसा?
वाघर हुंडीर.
ए वरडा पाटणं वाघ र हुंडी र.
चालतोय तो, बरोबर आहे, तो बरोबर आहे.
नाही ना?
तिसरी, मग पाच. हा, ती तीन पूर्ण झाल्या.
मग आता
सावऱ्या, ए सावऱ्या, हे झाल्यानंतर चप्पल घालून धावलास चालेल.
जा जा आधी जा. तीन झाले ना, तीन आणि दोन दोन व्हायचे आहेत. काढू काढू नंतर चला. हा अर्णव चौथा आहे ना?
चार झाला, अजून एक या जा.
जाऊ दे. हा हा तू ये.
ए ए सागर, सागर तू जाणार आहेस तिकडे ना?
अरे बरोबर जाणार.
ए सार्थक, तू जाणार आहेस ना तिकडे?
हे इकडे इकडे. तू कसा वाघीण आहे.
याच्या बरोबर कोण जाते त्यांनी जा.
अरे जा पोरांनी पाठीकडनं.
जातात जातात.
हे याच्या बरोबर.
वाघ रे उडी रे, उडे वाघ रे उडी रे उडी रे वाघ रे उडी रे वाघ रे.
वाघ देव
घाल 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 चप्पल.
पोरं नाही का काय?
हा, काढ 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 काढ.
घाल घाल चप्पल घाल, चप्पल घाल,
अरे दाखवायला जा.
वाघ रे उडी रे वाघ रे उडी रे.
थांब थांब. ए थांब, ए सौरभ.
चप्पल घाल. अरे चप्पल घाल ना.
फिरायचं नाही, पाठी फिरायचं नाही.
मागं फिरून उभं रे. त्याला जमत नाही म्हणतोय आता. बघा ना.
वाघ रे उडी रे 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 उडी रे वाघ रे उडी रे वाघ रे उडी रे वाघ रे उडी रे चले वाघ रे उडी रे रे अरे ए उम्या गणपती वाघराला घाललं रे. ए खाल्ला घालन. ए सागरच्या, ए सागरच्या कुत्र्याला धरलं रे. ए धरला धरला रे. ए वाघ रे उडी रे
पाय पाय पाय
ए वाघ रे उडी रे.
पाय भिजवायला असतात.
नाही ते धरला.
पाय भिजून जायचं.
वाघ रे उडी रे. चल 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 चल.
ए गाव
वाघ रे उडी रे.
मागे नको बघू सौरभ.
सौरभ जा, मागे बघू नको हा, सौरभ.
काका आहेत काका.
हा, असू दे, पण मागे बघू नको, सरळ बघ पुढे.
हा.
आणि एक असं चाव.
तोंडान काय हाताना.
बघ.
हे एल टाईप बसा
यंदा.
यंदा पहिलं वर्ष आहे का?
हा भाई,
बसा वाघा चपला ठेवा.
वाघ आला आहे आमचा,
हा
वाघ आला आहे बघा. सर्व गेले होते ते
हे इकडे इकडे या.
बघा. आता इथे सर्व जेवायला बसणार आहेत. सर्व आले तिकडनं नैवेद्य देऊन ते
बसा बसा.
नाही बोलले ना चालेल.
वाघ पेटलून झालेला आहे, वाघ रिटर्न आलेले आहेत.
हा, वाघ पेटवण्यासाठी गेलेले आमचे सर्व रिटर्न बघा कसे जाताना एकदम जोशात गेले आणि येताना बघा. हा, जाताना जोशात गेले, आता बघा. ओके. हा,
मारला मग पडला नाही.
पण ह्याचा गैरसमज झाला की हा पडला म्हणून.
म्हणजे आम्ही सांगितलेला पडला म्हणून. वाघ
सर्व आता जेवायला बसले.
गुरुवाचा मान भारी असतो. ऋतिक, तू काहीतरी भात घे नाही तर
जेवायला बसायचं.
हे राहू दे, कांदा कसला खाता हो.
हो, पाणी इकडे आहे, भरून ठेवलं.
कमी आहेत, कमी आहेत, लय कमी.
कोतला बाबू बाबू.
दोघं पण पत्रावळी द्या इकडं, तिकडंच वाढ या चालते.
परत दे म्हणून
कोणाच्या गाडीत ना?
हा हो, पाणी बिणी देतो सर्व.
कोणाच्या?
आधी वाघान पाणी नाही पियाचं. वाघीन पिते काय बघ.
किती नको जास्त.
भात डाळ
अरे वाघीण कुठे गेली?
लवकर ये.
ए वाघा वाघा ए टांडीने चपला कुठं बस माझ्या देव टाक पाला चालतो.
सर्व आता जेवायला बसतायत. किती जण आहेत? 30 जण आहेत ना?
हो, 30. मगाशी कोणतरी बोलला.